आमचे प्रयत्न आहे की अत्यंत टेक्नॉलॉजी बेस्ड एव्हिडन्सनी चौदा दिवसाचे आतच आम्ही इन्व्हेस्टिगेशन कंप्लीट करू आणि लवकरात लवकर त्यांचे पोलीस कस्टडी संपली की त्याच्यानंतर लवकरात लवकर चार्जशीट करून फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये हे केसला घेऊन जाऊ.
हो.
या केसमध्ये पण आपल्याला मी खात्रीने सांगतो, घटना घडल्यानंतर कारवाईची जे मार्ग आम्ही जे सांगितले होते की काय काय कारवाई करायचे यामध्ये, हे माननीय मंत्री महोदयांचे सांगण्याचे पूर्वीच ही आमची निर्णय झाली होती.
हं. हो. बरं.
आज नंतर तुम्हाला मार्गी राहायचे, तुमचेकडून काही चूक किंवा तुमचे मेंबर्सकडून काही चूक झाली तर ते जे सो कॉल्ड लीडर आहे त्याचे गँगचे, त्यांना आम्ही सोडणार नाही.
आम्ही तुमचं अनेकदा पाहतो लिडिंग फ्रॉम the front असं जे म्हणतो अनेकदा पाहतो, म्हणजे कोणताही गुन्हा असेल तर तुम्ही स्वतः उत्तर देता प्रेसला, स्वतः पुढे त्याच्यावरती असता. आता स्वारगेटच्या केसमध्ये पण तुम्ही स्वतःहून सांगितलं, स्वतःहून अगदी टीम पाठवल्या, हे पाठवल्या, पण त्या स्वारगेट जी रेप केस आपण जे आत्ता हे झालेलं आहे त्याच्यामध्ये अनेकांना वाटतं काहीतरी फिशी आहे, काहीतरी टेक्निकली काही आहे का, तर त्याचा तुमचा जो प्राथमिक तपास आहे तो काय सांगतोय, किंवा बचावाच्या वकिलांनी ज्या पद्धतीने दावे केलेले आहेत.
बघ, बचावाचे वकील किंवा आरोपी सर्व केसमध्ये त्यांना त्यांचे आरोपी आणि त्यांना वाचवण्यासाठी प्रयत्न करते, ते स्वाभाविक आहे, ते त्यांचे अधिकार आहे.
बरं.
पोलीस दलांना पोलीस इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीचे काम आहे प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन करून एक वॉटरटाईट केस, एक एक फॅक्च्युअल स्थिती जाणून वॉटरटाईट केस आरोपी विरुद्ध तयार करणे. या केसमध्ये आमच्याकडे आरोपी विरुद्ध भक्कम पुरावा उपलब्ध आहे, त्याचे सगळे कंपायलेशन सुरू आहे.
ओके.
चौदा दिवसाची कस्टडी, पोलीस कस्टडी आरोपीची भेटलेली आहे. आमचे प्रयत्न आहे की अत्यंत टेक्नॉलॉजी बेस्ड एव्हिडन्सनी चौदा दिवसाचे आतच आम्ही इन्व्हेस्टिगेशन कंप्लीट करू आणि लवकरात लवकर त्यांचे पोलीस कस्टडी संपली की त्याच्यानंतर लवकरात लवकर चार्जशीट करून फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये हे केसला घेऊन जाऊ.
ओ
यामध्ये लोक लोक म्हणजे ते काही लोक बचाव पक्ष काय बोलतात त्यावर लोकांना काही विश्वास ठेवणे आणि जास्ती चर्चा करणे हे योग्य आणि संयुक्तिक नाही आहे.
हो. सर, जेव्हा अनेकदा व्ही आय पी लोक तुमच्याकडे तक्रार करतात की बाबा त्यांच्या कार्यकर्त्याला मारहाण झाली किंवा त्यांच्या जवळच्या माणसाला झाली, तर त्याच्यावर कारवाई होते, आम्ही ते पाहिलं. म्हणजे केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या कोण्या कार्यकर्त्याला मारहाण झाली होती, एका गुंडाने केलेली होती, कारवाई झाली. पण अशी ट्रीटमेंट सामान्य माणसाला पण मिळते का?
शंभर टक्के शंभर टक्के या केसमध्ये पण आपल्याला मी खात्रीने सांगतो, घटना घडल्यानंतर कारवाईची जे मार्ग आम्ही जे सांगितले होते की काय काय कारवाई करायचे यामध्ये, हे माननीय मंत्री महोदयांचे सांगण्याचे पूर्वीच ही आमची निर्णय झाली होती.
हं. हो. बरं.
आणि यामध्ये सामान्य नागरिक असो किंवा कोणी असो, जे अग्रीव्ड असतील, जे विक्टिम असतील, त्यांना न्याय द्यायसाठी आणि अशा प्रकारचे क्रिमिनल्स कोणीही असो त्यांचे विरुद्ध अत्यंत कडक कारवाई कारवाई करायची आमची धारणा आहे, आमची भूमिका आहे. आणि खरं आम्ही हे जे सो कॉल्ड इथे दोन चार गँग्स वगैरे जे खरं जे पुण्या शहरात नाव त्यांचे इनफेमस झालेली आहे आणि ते थोडासा जास्ती मोठा झाल्याची समजते, ते पुण्या पुण्याला आणण्याचे पूर्वीच पण काही कल्पना होती आणि काही गँगस्टर्सला आम्ही इथे परेड पण घेतले होते.
हो. होय. हं. बर. होय.
त्याबद्दल पुढचे काळात आमची टीका पण झाली की ते फक्त परेड केला आणि सी पी नंतर फूस झाला, काय काय परेड काय टीका पण झाली.
बर.
आमची भूमिका स्पष्ट होती आणि त्या परेडची दृष्टिकोनातून पण त्यांना एकच गोष्टी सांगण्यात आला होता की तुमचे इतिहासमध्ये काय क्रिमिनॅलिटी किंवा रेकॉर्ड होता त्याच्याशी आज नंतर आमची काही देवाणघेवाण नाही आहे.
हं.
आज नंतर तुम्हाला मार्गी राहायचे, तुमचेकडून काही चूक किंवा तुमचे मेंबर्सकडून काही चूक झाली तर ते जे सो कॉल्ड लीडर आहे त्याचे गँगचे त्यांना आम्ही सोडणार नाही, ही त्यांना सक्त तंबी त्यावेळी देण्यात आली होती आणि मध्ये मध्ये देण्यात आली होती. या केसमध्ये ज्यावेळी आमचे लक्षात आला की एक पर्टिक्युलर गँगचेही चार सदस्य आहे, त्याच वेळी आमचे निर्णय झाला होता की यामध्ये कडक भूमिका घ्या आणि यामध्ये मोका अंतर्गत कारवाई करायची आणि त्याच मार्गी आम्ही आहो. आणि आज त्यांना लॉकअपमध्ये ठेवून त्यांचे पाय उतारा कायद्याची दृष्टिकोनातून ऑब्व्हियसली पाय उतारा पण करण्यात आलेली आणि समाजाला मेसेज क्लिअर आहे. आमचे दृष्टिकोनातून कोणी मोठा दादा काका काका नसते, काही चूक झाली तर पोलीस दल आणि लॉ कायदा त्यांना सोडणार नाही, याच भूमिकाची आणि याच केसची मार्फतीने आम्ही बाकी सगळ्यांना पण अशा प्रकारचे लोकांना सूचना देऊ इच्छितो, मार्गी राहा, आमची काही दुश्मनी नाही आहे.
हं. हो. हं. बरोबर.
काही चुकला किंवा काही तुमचे ॲक्शन्सला ग्लोरीफाय केला की फॉर्च्युनर घेऊन चालणे आणि मोठे मोठे गाडीचे कॉन्वॉय घेऊन चालणे आणि रील्स तयार करणे असा दिसला तर आपण त्यांना लक्षात ठेवावं लागेल की ते आमचे रडारावर आहे आणि कधीही त्यांच्यावर सर्जिकल ॲक्शन होईल आणि त्यामध्ये कोणीही मनात शंका ठेवू नका की आम नागरिक असतील नसतील, मोठा असतील लहान असतील, त्यांचे जर विक्टिमायझेशन झाला तर त्यांना न्याय द्यायची आमची आणि आमच्या दलाची भूमिका आहे आणि त्यावर आम्ही भक्कमपणे त्या मार्गावर उभे आहे.
हो. हो. हो.